नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ई टीच्या निकालाबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, दिलासा, राज्यात टी ई टी निकालाचा टक्का वाढणार. मुदतीत प्राप्त झालेल्या लेखी निवेदनांवर विषय तज्ज्ञांचे अभिप्राय घेऊन अंतिम उत्तरसूची प्रसिद्ध. आतापर्यंतच्या तुलनेत विक्रमाचा अंदाज. पुणे शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी अंतरिम निकाल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने शुक्रवारी जाहीर केला. त्यावरून पात्र होणाऱ्या उमेदवारांची संख्या यंदा वाढणार आहे असे दिसते. गेल्या काही वर्षाचा विचार करता टी ई टीचा निकाल अवघ्या तीन ते साडेतीन टक्के लागला होता. यंदा काहीशी दिलासादायक स्थिती असण्याची शक्यता आहे. राज्य परीक्षा परिषदेतर्फे राज्यभर तेवीस नोव्हेंबर रोजी दोन सदतीस केंद्रांवर टी ई टी परीक्षा घेतली गेली. अंतरिम उत्तरसूची एकोणीस डिसेंबर रोजी प्रसिद्ध केली होती. या परीक्षेच्या पेपर एक आणि दोन प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तरांबाबत त्रुटी, आक्षेप असल्यास नोंदविण्याची मुदत सत्तावीस डिसेंबरपर्यंत दिली होती. मुदतीत प्राप्त झालेल्या लेखी निवेदनांवर विषयतज्ज्ञांचे अभिप्राय घेऊन अंतिम उत्तरसूची तेरा जानेवारी रोजी प्रसिद्ध केली गेली. आता अंतरिम निकाल प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर आक्षेप त्रुटी नोंदविण्यास एकवीस जानेवारीपर्यंत मुदत. अंतरिम निकाल ऑनलाईन प्रणालीद्वारे उमेदवारांच्या लॉगिनमध्ये उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यावर आक्षेप किंवा त्रुटी नोंदविण्यासाठी एकवीस जानेवारीपर्यंत मुदत असून उमेदवारांना त्यांच्या लॉगिनद्वारेच आक्षेप नोंदविता येईल. अन्य मार्गाने लावलेल्या आक्षेपांचा किंवा अर्जांचा विचार केला जाणार नाही, असे राज्य परीक्षा परिषदेने स्पष्ट केले आहे. तर आतापर्यंत एक लाख सहा हजार उमेदवार प्राप्त सॉरी पात्र पात्र पहिलं आहे टी ई टी परीक्षेसाठी चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणसत्तर उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख तीन हजार तीनशे चौतीस उमेदवारांनी पेपर एकसाठी तर द दोन लाख बहात्तर हजार तीनशे पस्तीस उमेदवारांनी पेपर दोनसाठी नोंदणी केली होती. दोन हजार तेरापासून एकूण आठ वेळा टी ई टी परीक्षा घेतली. यात परीक्षा दिलेल्या एक एकोणतीस लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे उमेदवारांपैकी एक लाख सहा हजार सहाशे त्रेसष्ट उमेदवार पात्र ठरले आहेत. तिसरं आहे, आतापर्यंत सर्वाधिक निकाल दोन हजार अठरामध्ये पाच पॉईंट तेरा टक्के, त्यापूर्वी दोन हजार तेरामध्ये पाच पॉईंट दोन शून्य दोन टक्के लागला होता. अन्य सर्व परीक्षांचा निकाल दोन पॉईंट तीन टक्के ते सात तीन पॉईंट सत्तर टक्के या दरम्यान आहे. यंदा उच्चांक गाठण्याची शक्यता आहे. तर ही होती टी ई टी एक्झामच्या निकालाबद्दल आलेले एक नवीन अपडेट. अशा नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, हाईप करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.